साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात, त्यांनी मोजले तर एक पक्ष तयार होईल, झालाच आहे ना भाजप. अशा अर्थाने मी बोलले. आज ज्या पक्षात जीवनाचा प्रत्येक क्षण घातला, ज्या कमळामध्ये शेवटचा विसावा घेतला, त्या माझ्या बापाविषयी मी असो लगेच एका चॅनलने आलो, पंकजा ताई म्हणले एक पक्ष स्थापन करणार. आता मी काय वेडी आहे, या चॅनलला पण काही कळत नाही. अरे कसं स्थापन करीन, दिल्लीत मोदी आहे, तिथे देवेंद्रजीत, वर सत्ता आहे, खाली सत्ता आहे, मी मंत्री आहे, तर मी कशामुळे हे करेन? तुम्हाला नसेल कळत पण मला राजकारण कळतंय ना, माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात आहे ना ते राजकारण. म्हणजे ज्याचा अर्थ तुम्ही घेता ते नाही, राज जे राजाला शोभेल असं काम करणं म्हणजे राजकारण आहे. असं नाही की आपलं स्वतःच बघायचं, आज ह्याला चांगलं म्हणायचं, उद्या त्याला चांगलं म्हणायचं, आज ह्याच्याबरोबर फोटो काढायचा, उद्या त्याच्याबरोबर फोटो काढायचा, असं नाही. रोज सगळ्या कलरचे गळ्यातले ठेवायचे, आज ह्याचं घालायचं, उद्या त्याचं कलरचं घालायचं, असं नाही आहे राजकारण. इथं नीतिमत्ता आहे, इथे प्रेम आहे, इथे विश्वास आहे आणि इथे लॉयल्टी आहे. म्हणजे काय म्हणायचं त्याला, जी आपण साहेबांच्या प्रती आहे एकनिष्ठता. सारखं इंग्रजी बोलावं लागायला पर्यावरणात म्हणून प्रॉब्लेम झाला माझा. एकनिष्ठता, एकनिष्ठता ही महत्वाची आहे. त्या भावाने मला सांगितलं, त्याच्यामुळं ताई पडल्यावर लोक आत्महत्या करतात, इतकं प्रेम लोक माझ्यावर करतात. आणि ह्या प्रेमाची किंमत कशातच मोजू शकत नाही, कशातच नाही. तुम्ही एवढ्या सोन्याच्या, सोनं इतकं महाग झालंय, खोलीभर मोहरा आणल्या आणि आई साहेबाला दिल्या, त्या म्हणते यार मी कीर्तनाला जाते, 1000 लोक माझ्या पाया पडत, काय करते मोहरा घेऊन कुठे जाणार आहे पळून? मला दिलं कोणी ट्रक भरून पैसे, काय करणार आहे मी त्याचं? एवढी इज्जत आहे, एवढं प्रेम आहे, फुलं मारू मारू हातात निळं निळं वन पडते अंगावर, एवढं काय करायचं ते पैसा ते सगळं. त्या माझ्याकडे काही नाही, देवाच्या दयेनी कृपा आहे. लक्ष्मी, माझे वडील नेहमी म्हणायचे माझ्या मुली लक्ष्मी आहेत, माझ्या मुली आल्या तसं माझं चांगलं झालंय. पंकजा जन्मली पहिल्यांदा आमदार झालो, प्रीतमताईच्या नंतर प्रदेशाध्यक्ष झालो, यशस्वी जन्मली विरोधी पक्षनेता झालो. बरं झालं म्हणले मला मुलगी आहे, मुलगा असता तर मलाच ताप झाला असं म्हणले, मुलगी आहे ते बरं झालं म्हणे, माझ्या मुली माझं नाव काढतील. खरंच आहे. तुम्ही आता एक वचन मला द्या, आईसाहेबाचा गड आहे, महंत महिला आहे, तुमची नेता महिला आहे, सगळ्या राज्यातले लोक माझ्यावर प्रेम करतात आणि माझं भाग्य आहे एवढ्या पवित्र स्थानी मी सांगते, गोपीनाथ मुंडे नंतर ते स्थान तुम्ही मला दिलंय, हे एवढं मोठं स्थान जगात कुठेही नाही, कुठेही नाही. मग आता आपण मुलींचा सन्मान करायचा, मुलगीच वारसा बनायची. ही बघा, ही आमची अक्षदा आलती संतोषची, ती काय तिने मला व्हिडिओ पाठवला काल, दांडा चालवायली ती, दांडा भातुकली खेळा ना, दांडा चालवायली. आता मला बघून असंच होईल ना, ते दांडा चालवायली. म्हणजे पोलीस अधिकारी बनवा, शिकवा पोरी, कामाला लावा, सारखं त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांच्या हातामध्ये ताकद द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा. बघा आपल्या पोरी कशा वंशाचा दिवा बनल्याशिवाय राहणार नाही.
आणि पोरगी सुधारली की पोराला सुधरवते पुन्हा आपोआप, बरोबर आहे की नाही? आई जर शिकली असेल तर लेकराला शिकवते, चांगलं करते. एक स्त्री शिकली तर समाज शिकतो, एक स्त्री मोठी झाली तर समाज मोठा होतो. आज मला आनंद आहे असे वारकरी संप्रदायात येणारे लोक, काम करणारे लोक. काल एका गोविंद म्हणून आमचा कार्यकर्ता नाशिकला, त्यांनी मोठं वारकरी भवन बांधलं, त्याचं उद्घाटन होतं. माझ्या आजूबाजूच्या लोकांनी मला असं वाटतं की जेवढं शक्य आहे तेवढं ह्या सामाजिक विषयांना घेऊन काम करावं. तंबाखूसारखं व्यसन सोडावण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करते. नेहमी मागे भगवानगडावर एवढा ढीग सगळ्यांना म्हणलं काढा खिशातल्या पुड्यान टाका. मरतात कॅन्सर होऊन होऊन लोक, कशाला ते चोळ घाणेरडं. आता सगळ्यांनी जाऊन घरातल्या पुड्या काढून टाका. पुन्हा म्हणला काही नवरा अंगावर आला ताईला सांगेन म्हणायचं. ह्या अशा व्यसनापासून तरुणांनी दूर राहिलं पाहिजे. व्यसनाने डोकं खराब होतं. व्यसन करून करून मग लवकर पैसा मिळावा वाटतो, लवकर पैसा मिळून मग मस्ती येते, कारण मेहनत नाही केलेल्या पैशाने मस्ती येत असते, घामाच्या पैशाची मस्ती येत नाही. व्यसनाधीन झालं की मग डोकं नाही चालत, मग गुन्हेगारकडे माणूस जातो. या डोंगर कपाऱ्यामध्ये वामन भाऊनी आणि भगवान बाबांनी हे जे सप्ते लावून दिलेत, हे नारळ जे दिले, जे नारळ आपले महंत घेतात दोन्ही गडावरचे आणि तिथे सप्ते करतात, तिथे येऊन कीर्तन करतात, ही परंपरा एवढ्या वर्ष जुनी ही कशासाठी होती? डोंगरातल्या लोकांना खायला नाही मिळालं तर त्यांचे नीतिमत्ता ढोळणे, त्यांनी शिकावं, कुठे दरोडे घालू, कुठे काही करू, असं करू नये, ही तळमळ लोकांमध्ये होती. कारण त्या काळात कुठे रोजगार नव्हता, अडचणी निर्माण व्हायच्या. त्यामुळे ते शिकवण आताच्या काळात गरज आहे का? आता गाड्या आहेत, शिक्षण आहे, सगळं आहे, थोडं कमीच भागवायची सवय लागली ना माणूस सुखी राहतो. मला आता मी म्हणलं नाही मला हेच व्हायचंय, राष्ट्रपती व्हायचंय अमेरिकेचा, तर मी दुःखीच होईल ना. जे आपण आहोत त्याच्यात भागवलं तर आनंदी राहतो माणूस. आणि मोठे मोठे स्वप्न पाहण्यासाठी दुसऱ्यांच्या अंगावर पायऱ्या म्हणून चढलेला माणूस कधीच मोठा होत नाही. इतिहास झाला साक्षीला. स्वतःच्या जीवावर मोठा झालेला माणूस इतिहास लक्षात ठेवत असतो. केवढी मोठी अफाट मोगल सेना होती, पण छत्रपती शिवरायांच्या सह्याद्रीमध्ये घुसूच शकत नव्हती. कळायचंच नाही कुठं येतात, कुठून गायब होतात. हे म्हणजे अरे हे मराठे मावळे कुठून गायब होतात कळत नाही कोणाला. आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी किती चांगला राज्यकारभार केला आणि किती मंदिरं बांधले. मी जगात कुठेही गेले तर अहिल्यादेवींचंच मंदिर आहे, कुठेही महादेवाचं केदारनाथ पर्यंत मंदिर बांधले. किती चांगलं, म्हणजे धर्म आणि राज्यकारभार दोन्ही सांभाळला. काय कमी, एक स्त्री त्या काळात जिजाऊंनी घडवले म्हणून शिवराय घडले. हे सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या महापुरुषांसारखं व्हायचं नाही, लगेच तुझ्या घोड्यावर बसायचंय, तलवार घ्यायची, असं काही करायचं नाहीये. पण सगळ्यांनी जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागा. फार प्रेशर देत नाही नवीन पिढीमुळे. कधी मित्राचा वाढदिवस आहे, कुठे गेलात बाहेर, खाल्ला पिल्ला, मी काही म्हणत नाहीये, पण ती रोज जे ते हातभट्टी, ते इकडे हे दारूबंदी करा पहिले आईसाहेब, तुमच्या महासांगवीतूनच सुरुवात करा.
करा, नुसतेच गप्पा मारतात. करा इथून सुरुवात. आई साहेबांना सहकार्य करा. बिचाऱ्या महिला आहेत त्या, तुम्ही दाबतात. करा. मी म्हणत नाही की तुम्ही जीवन जगू नका, पण त्या व्यसनाच्या अधीन जाऊ नका, हे फार महत्वाचं आहे. व्यसनाच्या अधीन जाऊन लोकांनी बर्बादी करून घेतली. सगळं नाव आपलं खराब होतं, मुलाचं नाव खराब होतं, घराचं नाव खराब होतं, गावाचं नाव खराब होतं. असं काही आपल्याकडून होऊ देऊ नका. तुमच्या पाठीशी मी उभी आहे, तुमच्या संरक्षणासाठी तुमच्या समोर आहे आणि तुमच्यासाठी आशीर्वाद म्हणून तुमच्या पाठीशी उभी आहे. तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. हे असंच प्रेम माझ्यावर राहू द्या आणि मी असंच प्रेम करेन. तुम्हाला इथे सगळ्या दृष्टीने मी तुमच्याबरोबर उभी आहे. मला खरं खोटं कळते, कोणी कार्यकर्ता लावून देण्यासाठी म्हणते ते असंच करायला आहे.
गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची संख्या इतकी आहे की जर ते एकत्र आले तर एक वेगळा पक्ष तयार होईल, असं वक्तव्य काल Pankaja Munde यांनी केलं होतं आणि त्या वक्तव्यावरून अनेक राजकीय प्रतिक्रिया सुरू झाल्या होत्या. आज आपल्या याच वक्तव्याचं स्पष्टीकरण Pankaja Munde यांनी दिलंय. गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्यांनी एक पक्ष स्थापन केला ज्याचं नाव भाजप आहे. जर मी भाजपची कार्यकर्ती आहे, भाजपची नेता आहे, मंत्री आहे, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, मग मी वेगळा पक्ष स्थापन करण्याबाबत विचार तरी कसा करू शकते, असा सवाल उपस्थित करत Pankaja Munde यांनी कालपासून त्यांच्याबद्दल होणाऱ्या राजकीय दाव्या प्रतिदाव्यांना उत्तर दिलंय.